बोललो नाही लावली काय म्हणता इथं?
तुमच्या नोंदी सापडल्या का?
तुमच्या गावात
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या असेल तर लागणार नाही.
ज्या ज्या गावात नोंदी सापडल्या त्या गावामध्ये दादा दौंडी देणं असेल, नोंदी ग्रामपंचायतवर लावणं असेल, सगळे
हा
आणि हे कायमस्वरूपी चालणारी प्रोसेस आहे.
कामं चालू झाली आहेत.
जातीचा दाखला म्हणजे हा एक दोन महिन्याचा
हा कायमस्वरूपी चालणार ना, कारण आता पण सात महिने तरी आणखीन
नाही हो. आता तुम्ही सांगा, माझ्या गावातल्या पंचवीस टक्के दहा टक्के
तुमचं वेगळं आहे बाबा, तुमचं कल्याण झालंय, आमचं गुतलंय हाडून.
नाही, दहा टक्के लोकांना जातीचा दाखला काढला, गरज पडली तर काढतात लोक.
तर गावाचं नाव काय आहे?
नाही नाही गरज पडली की नाही, लय त्रास आलेले लोक.
दहीपुरी नावाचं गाव आहे भाऊ. दहीपुरी नावाच्या ग्रामपंचायतमध्ये अशा नोंदी लावल्या.
सरपंच
सगळ्या गावाचं नाव रायबान सिद्धू,
तुमच्या गावात नोंदी मिळाल्या ना?
बारसावाडा, प्रत्येक गावागावात लावलं.
बर ठीक आहे. तर त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलंय का तिथं?
हा,
फोटो दाखवा बरं, लेटेस्ट फोटो फोटो दाखवा ना आपले.
ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळाल्या लावलंय की
हे कुठे आहेत मग असे हे असलेले?
नाही लावलं ग्रामपंचायतला? वडीकाळे, हे काय वडीकाळे म्हणून गाव आहे.
कुठलं गाव आहे? तिथं नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे
हा हे काय
तुमच्या गावात नोंदी सापडल्या
तहसीलदार?
बच्चू भाऊ कडून ना
का?
गोडीकाळीचे तहसीलदार कोण आहे?
देतो, एक मिनिट फोन घ्या, बोला त्यांना.
तुमच्या गावात नोंदी सापडल्या का?
हा
नीट आहे का? नीट
गोडीकाळीला नोंदी सापडल्या का?
हा घ्या ना, घ्या ना, बोला ना.
गोडीकाळी
नोंदी सापडल्या तुमच्या गावात?
गोडी काळाच्या आज माझ्याकडून
कोणत्या गावात सापडल्या?
नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या?
आज आलं माझ्या, आज मला शालेय पुरावे
आज सापडल्या.
नाही, आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का तुमचे नाही म्हणते, नोंदी तर सापडले.
बच्चू कडू बोलतो. तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का?
आपल्या नोंदी सापडल्या ना आपल्या इथं?
ते लिस्ट लावली नाही
नोंदी सापडल्या का आपल्या गावात काही?
तहसीलदारला दाखवलं.
का बरं? लावली नाही लिस्ट तिथं
हा, आणि ते हे लावलं का?
अरे शानपणा नको शिकू तू.
हे लावलं का? अं, गावात यादी लावली का?
आज का आज का सापडल्या का? लावली का नाही तू?
पाटलाशी बोल जरा.
अरे काय शहाणपणा करत, हुशार झाला का?
सांग त्यांना किती सापडले. दादा सरपंच आहे आमच्या गावचे.
नोंदी सापडल्या तुमच्या
सत्तर सापडलेले आणि
अरे का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही ते सांग.
पहिल्याच वेळी
बर एक मिनिट ऐका, आता तुमच्या तिथे या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? ही
दौंडी पण नाही दिली.
एक मिनिट एक मिनिट, हा तुम्ही बच्चू भाऊ कडून कडे देतो.
पद्धत बरोबर नाही का? हे हे यांना सांगा हे. म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावता तुम्ही फजूल?
हा बच्चू भाऊ, बच्चू भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं सत्तर नोंदी सापडले, यादी लावली विचार
वरती बोलतो. ते लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागल्या का गावात?
सरपंचच तो
सरपंच ते
कुठला गावाचं नाव काय?
चांगलं नाही.
नावाचं लिहून घ्या ना.
हा,
नाही नाही
सगळं अनागोदी कारभार आहे,
तालुका वेगळा.
हे हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अनागोदी कारभार आहे.
बदनापूर ना? तालुका कुठला यांचा?
हा
मार
तालुका भोकरदन.
भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत,
प्रसिद्धी करायची, कारवाई काहीच करायचं नाही
भोकरदन तालुका.
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा?
पिंपळगाव कोणतं.
गावाचं नाव काय तुमच्या?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कुणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळगाव.
नोंदी
भोकरदन तालुका.
ठीक आहे,
आणि आज दादा दादा
लावायची जबाबदारी दिली होती का?
ठीक आहे दादा.
दादा दादा
लावा त्याला, त्याला निलंबित करा साला.
दादा दादा
एक दोन निलंबित झाल्यावर तालाव
हा द्या.
हम्म
त्याला नोटीस द्या. कोण आहे कलेक्टर?
दादा दादा
कलेक्टर असतो तुम्हाला
बच्चू कडू बोलतो.
ते हे आलते तिथं
ते चार पाच गावं तपासले तर तिथे नोंदीच सापडल्या, कोणीच लावल्या नाही.
महेश भाऊ आलते ना? अहो ते किनगावच्या नोंदी सापड्या ना?
म्हणजे त्या गावच्या नोंदी सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
किनगावच्या तिथं यादी लावली का?
नाही, यादी नाही लावली.
गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण.
तुमच्या गावात सापड्या का?
हा, यादी नाही लावली.
किती सापड्या?
कोणता कोणता तालुका?
ताकडगाव.
ताकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहे, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका, टाकरगाव.
ताकडगाव.
अशा ज्याले ज्याले आम्ही फोन लावून विचारतोय, लिस्ट लावलीच नाही गावागावात.
नोंदी सापड्या का? नोंदी नाही सापड्या. नोंदी सापड्यात आहेत का?
आणि मग त्याला कारवाई करावं, असं कसं काय? हे तुमचं जालन्याचं हे तहसीलदार, काय नाव आहे तुमचं?
किनगावचं विचारून घ्या नगराधिक साहेब, किनगावचं विचारून घ्या.
हे अंबडचे तहसीलदार आहे. इथं
यादी
नोटीस नाही लावल्या.
बाजूच्या गाव सोडून हे म्हणतात
यादी ग्रामपंचायत लावली का?
नाही, कुठंच नाही लावल्या तालुक्यात.
आता सापडलं असं बरोबर नाही आहे. हे चांगली गोष्ट नाही आहे. अहो पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय? तुम्ही आम्हाला तोंडावर पाडायला आले का? तुम्ही एक सांगा आयुक्त, हे चांगली गोष्ट नाही आहे. मला जिथं जिथं अशी कारवाई असेल त्याच्यावर कारवाई करा. हे दहा पंधरा निलंबित होऊ द्या, म्हणजे मग तालावर येईल. हे बरोबर नाही आहे. तुम्ही आम्हाला तोंडावर पाडत असाल तर मग आम्ही तुमच्या कार्यालयात येऊन बसू. मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल तर मग आता तुम्ही मग आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल.
हे काय आलं? फोन लागलेला आहे.
हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे, रॉंग आहे. तुम्ही आढावाच घेतला नाही, मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतोय का तिकडे? तुम्ही पहा, ज्यांना ज्यांना लावल्या नसेल लिस्ट त्याच्यावर कारवाई करा. नायब तहसीलदार असेल काय असेल सगळ्यावर कारवाई करा. बरोबर नाही आहे, चांगलं नाही आहे.
हो आता दुसरा ते चकलांबेतले जिल्हा परिषद सदस्य आहेत ते,
गावात नोंदी,
हा.
त्यांच्या गावात नोंदी सापडल्यात, आणखी लावली नाही आहेत. काय चुकी आमची?
पण नोंदी मिळाल्याची उदाहरणं पण आहेत लावलेली. भाऊ, त्यांचं गाव कुठलं आहे?
अहो ते कुठं नाकारतो आम्ही? हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कवावी?
दोन्ही आहेत, पण दादा दोन्ही आहेत ना.
तुमचं नाम तुम्हाला वीस तारखेच्या आत आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.